नमस्कार. माझ्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना माझा जय महाराष्ट्र. येत्या सोमवारी वीस मे रोजी आपण अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करणार आहोत. देशाचे भविष्य आपण कोणाच्या हाती देणार याचा निर्णय आपण घेणार आहोत. या पार्श्वभूमीवर मला आपल्याशी संवाद साधताना अतिशय आनंद वाटतोय. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली देशाची आणि महाराष्ट्राच्या प्रगतीची घोडदौड वेगाने सुरू आहे. या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीच्या वाट्यावर कल्याण लोकसभा मतदारसंघाचाही वाटा आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने आपण मतदारसंघामध्ये विक्रमी पायाभूत सुविधा उभारण्यात यशस्वी झालो आहोत. त्याचे फायदे आपण सर्वजण घेत आहोत. रस्ते असतील, रेल्वे असेल, उड्डाणपूल, एलिव्हेटेड मार्ग, भुयारी मार्ग, आरोग्य, क्रीडा, शिक्षण, पायाभूत सुविधा, ग्रामीण विकास, पाणी आणि आता मेट्रो देखील, या सर्व क्षेत्रांमध्ये आपण गेल्या दहा वर्षात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यामुळेच पुन्हा एकदा महायुतीने माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली. विकासाच्या हाती घेतलेले हेच ध्येय पूर्ण करण्यासाठी आणि विकासाचा हा रथ पुढे अविरत अखंडित सुरू राहण्यासाठी आपल्याला वीस मे रोजी जास्तीत जास्त संख्येने धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला मतदान करायचे आहे. विकासाचे निशाण धनुष्यबाण, विश्वासाचे निशाण धनुष्यबाण, आपल्या प्रगतीचे निशाण धनुष्यबाण, आपल्या कल्याण लोकसभेचे निशाण धनुष्यबाण, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी धनुष्यबाण. तर लक्षात ठेवा, धनुष्यबाण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.